नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस आणि आत्ता आपण आहोत शिवाजीनगर कोर्टाच्या इथे. आणि आपल्याला जे आज प्रायव्हेट भाडं आलं होतं आपल्याला, जे की आपल्या आंबेटांच्या इथूनच आलं होतं. रात्रीचं बोलणं झालं होतं त्यांच्याशी आणि त्यांना आपण आता सोडलं आहेत बघा. सकाळी साडेसात वाजता पिकअप केलं होतं आणि आत्ता वाजले साडेनऊ. थोडंसं काम होतं त्यांचं आंबेठाण चौकामध्ये पण आणि तिकडं खडकीच्या साईडला पण जाऊन आलो त्यांच्यासोबत. आणि आत्ता थांबलो होतो आपण शिवाजीनगर कोर्टाच्या इथे आणि त्यांनाच दुपारून पिकअप पण करायचे. एक दोन तीन तास लागतील त्यांना इथं. तोपर्यंत आपण इथं ट्रिप्स मारू आसपासच्या जवळच्या आणि त्यानंतर त्यांच्या टाईमला आपण इथं येऊ. आता वाजलेत साडेनऊ, म्हणजे अकरा बाराच्या दरम्यान आपण इथं येऊ वापस. आणि आत्ता एक ट्रिप आली आपल्याला, दोनशे तेवीस रुपये दाखवलेत. दोन किलोमीटरचा पिकअप आहे. उबरवरती ट्रिप आली आहे, आपण ते घेतलेली पण आहे. आणि बाकीचं काय, बाकीचं करत राहीन अपडेट दिवसभराचे डिटेल. आपण आज सकाळी साडेसात वाजता घराच्या बाहेर पडलो आणि ठीक आहे, तर चला मग पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात आपण आता कस्टमरच्या ड्रॉप लोकेशनला. तर मित्रांनो, आपण पहिली ट्रिप कंप्लीट केलेली आहे, जे की आपल्याला शिवाजीनगरच्या इथून आकुर्डीची आलेली. त्या ट्रिपचे कलेक्शन झालं दोनशे तीनशे बारा रुपये आणि उबरने आपल्याला दिले तर दोनशे पन्नास रुपये. ठीक आहे, चांगला फेर दिला आहे. आणि आत्ता एक इथून पडली आहे आकुर्डीच्या थोडंसं समोरून, एक एक किलोमीटरचा पिकअप आहे आणि विश्रांतवाडीचा आहे बहुतेक. मी काय तेवढं लक्ष केलं नाही आहे ट्रिपवरती, ते एक्सेप्ट केली आहे ट्रिप तशीच. आणि आत्ता आपण चाललो कस्टमरला पिकअप करण्यासाठी. ठीक आहे, तर चला पहिले कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात आता ड्रॉप लोकेशनला. तर आत्ता आहोत आपण येरवड्यामध्ये. आपल्याला जसं की तुम्हाला मी सांगितलं, आपल्याला आकुर्डीहून येरवड्याची आपली विश्रांतवाजी वाडीची ट्रिप पडली म्हणून, आणि त्या ट्रिपचे आपल्याला दोनशे चौतीस रुपये दिलेत आणि विश्रांतवाडीच्या ट्रिपचे. आणि तिथून जे आपल्याला ट्रिप पडली पुढची धानोरीच्या रोडून एक सहाशे मीटर आपला ड्रॉप लोकेशनपासून कस्टमरचं पिकअप लोकेशन सहाशे मीटर होतं. त्या ठिकाणून आपला पिक होता आता. आणि आत्ता ड्रॉप केलं आपण कार्टलचे हॉटेल आहे येरवड्यामध्ये त्या ठिकाणी. आणि आत्ता आपण बघतोय नेक्स्ट ट्रिपची वाट, नाहीतर आपल्याला कस्टमरला पिकअप पण करायचं त्या. तर तिथे जाऊन आपण वेट करू अर्धा एक तास, त्याच्यानंतर ते भेटतील आपल्याला. आणि मग त्यांना घरी सोडल्या घरी सोडल्यानंतर पुढचा प्लॅन काय असेल ते बघू. त्यांचा काय अजून फोन आलेला नाही आहे, तरी पण आत्ता आपण जवळच आहोत. तर जवळपास आत्ता किती वाजलेत, अकरा वाजून पंचवीस मिनटं झालेत, बारा साडेबारा एकपर्यंत त्यांचं होईल. तरी आपण लेट न करता आपण टाईमला त्यांच्या ठिकाणी हजर असलेलं बरं. त्यासाठी आपण लवकरच त्यांच्यापेक्षा जाऊ आणि त्यांना पिक करून घरी सोडण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करू. ठीक आहे, तर बघूया. आता ट्रिप पडली छोटी मोठी, एखादी छोटी तर एक्सेप्ट करू त्या एरियाच्या, शिवाजीनगरच्या एरियाच्या जवळची आसपासची असेल तर कुठली, नसेल तर मग आपण कुठली घेणार नाही आहे. सरळ आपण कस्टमरचं जे आपलं कोर्टाचे तिथं आहे त्यांना पिक करायचं, तिथून आपण त्यांना घेऊ आणि सरळ आपल्या इकडच्या त्यांना त्यांच्या म्हणजे आपल्या इकडच्या जे आपण पर्सनल ट्रिप घेऊन आलो त्यांना ड्रॉप लोकेशनला त्यांच्या सोडून देऊत आपण. आणि जे आत्ता आपण जे ट्रिप कंप्लीट केली आहे, या ट्रिपचे आपल्याला दिलेत एकशे चौतीस रुपये, कस्टमरकडून कलेक्शन केलं एकशे एकशे ऐंशी रुपये. आणि अंतर जे होतं पाच पॉईंट नऊ मीटर म्हणजेच सहा किलोमीटरच्या जवळपास ड्रॉप लोकेशन होतं. आणि एवढ्या सहा किलोमीटरसाठी आपल्याला एकशे चौतीस रुपये दिलेत. ठीक आहे, तर मित्रांनो आपण आता आहोत बिरदवडीच्या एरियामध्ये. कस्टमरला आपण जे आपलं प्रायव्हेट भाडं होतं त्यांना आपण फुले शिवाजीनगर कोर्टातून आपण त्यांना <clears throat> पिक करून परत आपण त्यांना ड्रॉप केले आंबेडांमध्ये. आणि आता जेवण करून परत आपण निघालो. बिरदवडीतून ट्रिप पडली आपल्याला पुढची, इंटरसिटी म्हणून दाखवलं आहे. पाचशे चाळीस रुपये फेअर दाखवला आहे उबरने, शेहेचाळीस किलोमीटर अंतरासाठी. फेअर कमी आहे तसं, पण ठीक आहे, आपल्याला इकडून निघण्यासाठी आपण घेतली ती राईड. आणि आत्ता जे वाजले आहेत तीन वाजून सत्तावीस मिनटे झालेले आहेत. आणि जेव्हा आपण कस्टमरला त्या ड्रॉप केलं होतं पहिल्या, तर ते तेव्हा दोन अडीच अडीच वाजले असतील, कारण आपण आत्ता घरून आलो जेवण बिवण करून, घरीच चालू केलं होते आपण ॲप्लिकेशन. आणि घरून राईड पडल्यामुळं आता <clears throat> आपण कस्टमरच्या कस्टमरला घ्यायला आलोत. आता आपण पिकअप पॉईंटला आहोत. कस्टमर कधी येतात बघूयात वाट. आणि जी आपण राईड केली आहे पर्सनल, तिचे आपल्याला आज पंधराशे रुपये मिळालेत. म्हणजे काय, कोर्टामध्ये सोडायचं आणि कोर्टातून घेऊन यायचं, हे एवढंच होतं. आणि थोडंसं आपण राजगुरुनगर साईडला गेलो होतो, तर ते पण त्याच्यामध्ये इन्क्लूड तेवढ्यामध्ये. ठीक आहे म्हणलं, काही नाही, ते पण आपल्यासारखेच होते.
ठीक आहे, तर आता आपण इथं आलोत, बघूयात कस्टमर कधी येत आहेत आणि आपण कधी जातो आहे. राईड कुठली आहे, ड्रॉप लोकेशन काय आहे एक्झॅक्टली माहीत नाही आहे, मी काय तेवढं वाचलेलं नाही ते. म्हणजे राईड चांगली दिसली, पटकन एक्सेप्ट केली, त्यामुळं बाकी काही नाही. आता मग बघूयात कस्टमर कधी येतात ते. तर मित्रांनो, आपण जे आत्ता घरून एक्सेप्ट केली ट्रिप, जिथं कस्टमरला आपण तसं मला तुम्हाला सांगितलं की आता कस्टमरच्या लोकेशनला आहोत आपण, पिकअप लोकेशनला म्हणून. तर आत्ता आपण चेक केलं उबरचं जे स्क्रीन, उबरची स्क्रीन, तर तिथं रिझर्वेशन आलं होतं तीन पंचेचाळीस, म्हणजे आपण वीस मिनटं लवकर आलो तिथे. आणि ज्यावेळेस राईड घेतली त्यावेळेस आपल्याला माहीतसुद्धा नव्हतं की रिझर्वेशन आहे म्हणून. आणि आपला एक वीस मिनटं इथं वेळ वाया गेला. ते ट्रिप घ्यायची नव्हती, ते चुकून आली आपल्याला. रिझर्वेशन काय मी बघितलं नव्हतं आणि इथं थांबलो तर कस्टमर काय अजून आले नाही आहेत. तीन पंचेचाळीस आहे peak peaks timing, peak time, आणि आत्ता झालेत तीन बेचाळीस. कस्टमरचा फोन पण काय लागत नाही आहे आणि त्यांचा पण काय आलेलं नाही आहे मला. त्यांना रिसीव अराईव्हचा मेसेज टाकलेला आहे मी. बघूयात कस्टमर कधी येत आहेत, काही येत आहेत का नाही. मला तर डाऊट येतो आहे कोणी येईलच इथून म्हणून. तरी पण आपण बघूयात अजून पाच मिनटं वेळ आणि बघूयात पुढचं काय होतं ते. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत हिंजवडीमध्ये आणि ती जी आपल्याला बिरदवडीच्या इथून ट्रिप पडली होती, जी की रिझर्वेशन, ते काय सर आले नव्हते त्या टाईमला, त्यामुळं मी ते कॅन्सल केली होती ट्रिप. पण मी तिथेच थांबून राहिलो, कुठे गेलो नाही, दुसरी कुठली ट्रिप केली नाही. ते जवळपास आपल्याजवळ आले चार वाजता गेटवरती आले त्यांनी आणि तिथून ट्रिप टाकली गेटवरून. तीन साठला त्यांनी ट्रिप टाकली असं, म्हणजे चार वाजता लगेच मी एक्सेप्ट केली. ते लगेच आले, गाडीत बसले. म्हणले तुम्हीच गाडी म्हणजे आधी आले होते का? म्हणलं हां, मी चालवतो. आणि मी इथंच थांबून राहिलो, जवळपास चाळीस मिनटं मी तिथं थांबून राहिलो होतो. आणि ते पण म्हणले तुम्हाला आतून मी सांगितलं होतं गेटवरती की बाहेरच्या गाडीला सांगा कॅन्सल नको करायला, पण मला गेटवरच्या सिक्युरिटीने वगैरे कोणी सांगितलं नव्हतं की कॅन्सल करू नका तुम्ही, थांबा म्हणून सर येणार आहेत म्हणून. त्यामुळे मी ते राईड कॅन्सल केली होती आणि सरांना कॉन्टॅक्ट पण केला होता, मेसेज पण टाकले होते, मेसेजचा पण रिप्लाय नव्हता आणि कॉल तर लागत नव्हता. त्यामुळं मी ती रीड राईड कॅन्सल केली होती. लगेच त्यांनी तिथून राईड टाकली आणि मी ते घेऊन आलो. चार वाजता आपण निघालो तर <clears throat> साडेसहा वाजले होते आपल्याला क त्या लोकेशनला पोहोचायला, म्हणजे ते वारजेचं लोकेशन होतं. आणि साडेसहा वाजता आपण त्यांना तिथं ड्रॉप केलं. तिथूनच एक आपण लगेच राईड घेतली. सातशे आठशे मीटर पिकअप होता, दोनशे नव्वद रुपये फेअर दाखवला आपल्याला आणि कस्टमरला जस्ट आपण ड्रॉप करून सी एन जीच्या लाईनमध्ये थांबलो तिथे हिंजवडीतल्या. हे इंडियन ऑइल पंप आहे, इंडियन ऑइलचे पंप आहे, त्या ठिकाणी सी एन जी आहे आणि आपण आता थांबलो आहोत. आणि ह्या आपण ट्रिपला आपल्याला लागला एक तास जवळपास लागला, पण पन्नास मिनिटे. इथं पण लक्ष्मी चौकामध्ये पण ट्रॉफिक खूप लागला आत्ता. आणि आत्ता पण सी एन जी चौकामध्ये सी एन जीच्या लाईनमध्ये येऊन थांबलो होतो आपण पंपावरती. बघूयात किती वेळानंतर नेक्स्ट ट्रिप पडते आणि इथं सी एन जी भरायला किती वेळ लागतो. मेन म्हणजे सात आठ तर गाड्या दिसत आहेत. बघूयात बाकीचं करतो अपडेट किती वाजेपर्यंत आज काम करू शकतो. आणि आज जे टाय आता जे टाईम झाला आहे सात वाजून एक्केचाळीस मिनटं झालेले आहेत. ठीक आहे, तर बाकीचं अपडेट करतो. तर मित्रांनो आत्ता जी आपल्याला ट्रिप पडली होती जे की हिंजवडीतून पिंपरी चिंचवडची, आता पिंपरीत कस्टमरला ड्रॉप करून आता थोडंसं पुढं आलो आहे आपण कोडीच्या साईडला. आणि आत्ता थांबलो तिथं बराच वेळ झाला ट्रिप का पडून घराकडच्या साईडच्या. आता वाजलेत बघा नऊ वाजून अठरा मिनटं झालेत आणि आपण थांबलो तिथं एक तीस मिनटं झाले तिने तिथं थांबलो थांबून पण आपल्याला. आणि ट्रिप वाजता आहेत पण आउटसाईडच्या वाजता आहेत, त्यामुळे कुठलाही घेत नाही मी. आता सरळ आपण हळूहळू घराच्या दिशेने जाऊ. आणि जे आपण आता सी एन जी भरला आहे ते पाच सहाशे एकोणनव्वदचा सी एन जी भरला आहे. जवळजवळ आठ K G C N G आपल्या गाडीमध्ये बसला आहे, म्हणजे झिरो झाला होता म्हणून तेवढा जास्त बसला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे आपलं आत्ता जी ट्रिप आली बारा किलोमीटरसाठी रॅपिडोवर आली होती, खास करून ही ट्रिप फेअर चांगला दिला रॅपिडोने. बारा किलोमीटरसाठी आपल्याला दिले दोनशे तीन रुपये आणि कस्टमरला सोडून थांबलो तिथं आपण. आणि आता बघा आता जाता जाता पडली घराकडची, ठीक आहे. तिन्ही ॲपवरती म्हणण्यापेक्षा दोन्ही ॲपवरती कोटू टाकून ठेवले, बघूयात कुठल्या ॲपवर ट्रिप पडते. तर मित्रांनो आपण पोचलो होतो आता घरी आणि आत्ता वाजलेत दहा वाजून अडतीस मिनटं झालेली आहेत. आणि आपण जेव्हा निगडीमध्ये होतो तिकडून हळूहळू येत होतो तर आपल्याला चिखलीतून एक ट्रिप पडली. पिकअप लांब होता पण चाकण चौकाची आपल्या त्या ट्रिपचे दिले आहेत दोनशे अठ्ठावीस रुपये. चौदा किलोमीटर अंतर होता आणि चार किलोमीटरचा पिकअप होता. म्हणलं येता येता पिकअप पण करू आणि सोडू, म्हणून म्हणले ट्रिप घेऊन कंप्लीट करून जाऊ घरला. म्हणजे रिकामे येण्यापेक्षा वीस किलोमीटर तेवढंच तर आपलं होईल ना. पाच सहा किलोमीटर सात आठ किलोमीटर जरी आलो इथून चौका चौका चाकण चौकातून तरी काय हरकत नाही, पण पूर्ण रिकामे येण्यापेक्षा तेवढं चांगलं आहे ना. त्यासाठी मग चार किलोमीटर पिकअप असला तर असला म्हणून ॲक्सेप्ट केली ती राईड आणि कंप्लीट केली आता. आणि जस्ट आपण आत्ता घरी येऊन थांबलो. ठीक आहे, मग आजचं जे काम झालं आहे रॅपिडोवरती चारशे एकतीस, म्हणजे आपण दोन राईड कंप्लीट केल्यात रॅपिडोच्या. आणि उबरच्या पाच राईड कंप्लीट केल्यात आज, त्याचे पंधराशे तीस रुपये झालेत. आणि जे आपण एक पर्सनल ट्रिप मारली सकाळी लवकर, त्यासाठी निघालो होतो आपण घराच्या बाहेर, तर त्या ट्रिपचे आपल्याला दिलेत पंधराशे रुपये राऊंड ट्रिपचे, म्हणजे पर्सनलच होते ते. त्या ट्रिपचे आपण पंधराशे रुपये घेतलेत वेटिंग चार्जेस असं पकडून. काय त्याच्यामध्ये पण आपण काम केलं आहे, म्हणजे आज ओके कार्यक्रम झाला आहे. आणि अशा प्रकारे हे आज कलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, मग अशा प्रकारे आपण या व्हिडिओला इथं एंड करूयात आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. बघत राहा आपले यूट्यूब चॅनल आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर हा पण दणका असू द्या. ठीक आहे, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.